नमस्कार, मी सोनाली देवरुखकर. Swad Aswad रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिंबोरीचं झणझणीत कालवण कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. चिंबोरी बनवण्यासाठी मी इथे 14 चिंबोऱ्या घेतल्या आहेत. ह्या स्वच्छ धुवून साफ करून घेतल्या, त्याच्या नांगेसुद्धा काढलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्याचे जे छोटे पाय असतात म्हणजे छोटे नांगे असतात, हे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं नाही, तर ह्याचं आपल्याला वाटण करायचं आणि ह्याचा रस आपल्याला ह्या चिंबोरीच्या कालवणामध्ये टाकायचा आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या नांगे टाकून घ्यायचे. हे जे छोटे छोटे होते पाय त्याचे चिंबोरीचे, ते टाकायचे आणि पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याचा रस आपल्याला गाळून घ्यायचा आणि मगच आपल्याला कालवणात टाकायचा आहे. तर मी हे आता वाटून घेते. हे अशा पद्धतीने आपलं वाटण वाटून झालंय. आता आपण चिंबोरी बनवायला सुरुवात करूया. चिंबोरी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करत ठेवले. याच्यामध्ये आपण 1 चमचा हिरवं वाटण म्हणजे लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण टाकून घ्यायचंय. थोडंसं परतून घ्यायचंय. गॅस बारीकच ठेवलाय. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट सुद्धा टाकायची आहे. एक मोठा चमचा घेतला किंवा छोटे 2 चमचे घेतले तरी चालेल. ह्याला आलं लसूणची पेस्ट जरा थोडीशी जास्त घालायची. एखाद मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचंय. 1 मिनिटभर हे वाटण परतून झालं की त्याच्यामध्ये 2 तमालपत्र टाकायचे. हेही आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचे. 1 मिनिटभर आपण हे छान परतून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. हा मीडियम साईजचा कांदा आहे. हाही छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. आपला कांदा छान मऊ झालाय. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचंय. मी 2 मीडियम साईजचे कांदे आणि 1 कवड सुकं खोबऱ्याची घेतली होती, त्याचं हे वाटण आहे. हे पूर्ण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मिक्स करायचंय आणि याला तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घ्यायचं आहे. आपलं कांदा खोबऱ्याला छान तेल सुटते तोपर्यंत मी तुम्हाला चिंबोरीचाच एक मजेदार किस्सा सांगते आहे. माझ्या सासऱ्यांचे मामा आणि मामी गावाला राहतात, तर त्यांनी त्यांच्या सुनेला सांगितलं का चिंबोऱ्या बनव. तर मामींनी तर चिंबोऱ्या बनवल्या, फक्त सुनेला सांगितलं का त्या शिजल्या की नाही त्या बघ. तर तिने काय केलं, हात लावून लावून बघितलं तर चिंबोऱ्या ह्या कडकच लागल्या. तर तिने तिच्या सासूबाईंना सांगितलं का नाही अजून शिजल्या, नाही अजून शिजल्या. 1 तास झाला, 1.5 तास झाला, तरी पण ती सासूबाई म्हणायची का चिंबोऱ्या शिजल्या का बघ. ती सूनबाई म्हणायची नाही अजून शिजल्याच नाही आहे. तर मग जेव्हा सासूबाई बघायला गेल्या, अगं चिंबोऱ्या तर शिजल्या आहेत, हे वरचं जे कवच आहे ते कडकच राहतं. अशा मजेदार गमती मला आठवल्या म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केल्या.
तर आपलं कांदा खोबरं छान परतून झालंय. आता याच्यामध्ये आपण मिक्स मसाला एक 2 ते 3 चमचे टाकते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हा मालवणी मसाला आहे, तर मी ते 3 चमचे टाकते. जरा आम्हाला तिखट जरा जास्त लागतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद मिक्स करायचं आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा जो चिंबोरीचा किस्सा मला माझ्या सासूबाईंनी सांगितला तर मला एवढं हसायला आलं की खूप हसली, खूप हसली. म्हणजे आता तिचंही नवीनच लग्न झालं होतं, त्यामुळे तिला काही माहिती नव्हतं चिंबोऱ्या कशा शिजतात काय ते. त्यामुळे मी तुम्हाला हा किस्सा जरा शेअर केला, गमतीशीर वाटला म्हणून मी शेअर केला. कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता याला थोडं थोडं तेल सुटते. आपला कांदा खोबरं आणि मसाला छान मिक्स झालाय आणि छान परतूनही झालाय. आता आपण याच्यामध्ये या साफ केलेल्या चिंबोऱ्या टाकायच्या आहेत. या छोट्या साईजच्या चिंबोऱ्या आहेत, याच्यापेक्षा मोठ्या साईजच्या सुद्धा चिंबोऱ्या मिळतात. आता या सगळ्या याच्यामध्ये टाकायच्या, मिक्स करायचंय. गॅस थोडासा मोठा करते आणि या थोड्याशा लाल होईपर्यंत आपल्याला या शिजवून घ्यायच्यात. ही जी काळी पाट आहे ती लाल होते शिजल्यानंतर, म्हणजे हा जो कडकपणा असतो तो लालसर होतो. आता याच्यावरती ताट ठेवून आपण हे शिजवून घ्यायचं. पण ताट ठेवण्याच्या आधी आपल्याला हे छान परतून घ्यायचंय. आता याच्यावर ताट ठेवायचंय आणि एक 5 मिनिटं आपल्याला आधी शिजवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये काही चिंबोऱ्याचा कलर लाल झालाय, म्हणजे शिजत आल्या थोड्या थोड्या. आता आपण हे छान परतून घेऊया. चिंबोऱ्यामध्ये पण 2 प्रकार असतात, एक गोड्या पाण्याच्या चिंबोऱ्या आणि एक समुद्रातल्या चिंबोऱ्या. गोड्या पाण्याच्या चिंबोऱ्यांचं कवर हे जे असतं ना ते फार कडक असतं, पण त्या चविष्ट लागतात. ह्याचं थोडं सॉफ्ट असतं, ह्या पटकन तुटल्या जातात दाताने, त्याला तोडायला जरा वेळ लागतो, दात तुटायचा, त्या कडक असतात. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण ठेवलं होतं त्याच पातेल्यामध्ये हे मी पाणी घेतलंय, ते हे 1 ग्लास पाणी आहे ते टाकते.
आणि हे परत शिजवून घ्यायचे छान. त्यानंतर आपण जो छोटे नांगे होत्या त्याचा जो रस काढलाय तोही आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे, पण तो गाळून घ्यायचा आहे, नुसताच टाकायचा नाही. आता हे गाळून आपल्याला टाकायचं आहे. ह्याच्यातले कण आपल्याला याच्यामध्ये अजिबात जाता कामा नये, कारण का समजा ह्याच्यातला एक जरी कण ह्या कालवणात गेला आणि तो आपण खाल्ला तर आपलं पोट खूप दुखतं. म्हणून नेहमी छोट्या ज्या नांग्या असतात त्या बारीक वाटून घ्यायच्या आणि मगच गाळून घ्यायच्या. हे अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आपल्याला. हा चोथा असतो तो नाही घ्यायचा. आता मी बाकीचं सगळं ह्याच्यामध्ये गाळून घेते. ह्याच्यात आणखीन 1 ग्लास पाणी घालते. हे गरम पाणी आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मीठ सुद्धा टाकून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता आपल्या चिंबोऱ्यांचा कलर चेंज झालाय, म्हणजे या शिजत आल्यात. आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार, मिक्स करायचे. आणखीन एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला छान या उकळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कलर पण सुरेख आलाय. याच्यामध्ये मी मालवणी मसाला घातलाय. हे तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवंय तुम्ही करू शकता. मला थोडं पातळ हवंय म्हणून मी पातळ करते. आता एक 5 ते 7 मिनिटं आपण हे छान उकळून घ्यायचे, झाकण ठेवायचं नाहीये. एक 5 ते 7 मिनिटं झाले, आपल्या कालवणाला छान उकळी आली आहे आणि सगळ्या चिंबोऱ्याचा कलर लाल झालाय, गुलाबी सर तुम्ही बघू शकता, आणि शिजलं सुद्धा आहे. आता मी या काढून घेते. सुगंध तर खूप छान सुटलाय. आता मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपलं चिंबोरीचं झणझणीत कालवण बनवून तयार आहे. हे कालवण तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतं. तुम्ही ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.